नमस्कार, आपण मार्केट उद्या तेवीस एप्रिलसाठी कसं असेल ते बघतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. काल आपण ज्या पद्धतीनं सांगितलं होतं त्याच पद्धतीनं मार्केट गेलेलं आहे. तुम्ही कालचा व्हिडिओ काढून बघू शकताय. मार्केट थोडंसं Gap-Up होईल म्हणून सांगितलं होतं आणि तिथून प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि डाऊन येऊ शकतं असं सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीनं मार्केट आज डाऊनसुद्धा आलेलं आहे आणि हे कालचा व्हिडिओ काढून तुम्ही बघू शकताय. पहिल्यांदा आज उद्या तेवीस एप्रिलसाठी मार्केट कसं असेल ते बघूया. तर चोवीस हजार दोनशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार दोनशेच्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि चोवीस हजार दोनशेच्या खाली जर मार्केट असेल तर तुम्ही पुट बाय करू शकता. उद्या शक्यता आहे की मार्केट उद्या गॅप डाऊनच होऊ शकतं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये पंचावन्न हजार आठशे पंचावन्न हजार आठशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार आठशेच्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आणि पंचावन्न हजार आठशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार सातशे एकोणऐंशी हजार सातशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या एकोणऐंशी हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एकोणऐंशी हजार सातशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. तर या लेवल आपण चार्टवर आपल्या मार्क करून घ्यायचे आहेत आणि हे बाजूचे तुम्ही जर बघितला तर हे बाजूच्या रॅमकोसेम, पिडिलाईट, एशियन पेंट, पर्सिस्टंट आणि H D F C bank यामध्ये आपण अगदी पाचशे ते एक हजार रुपयाच्या रिस्कवर थर्टी पर्सेंटचं टार्गेटचे लेवल दिल्या होत्या आणि या लेवल अतिशय चांगल्या गेलेल्या आहेत. या आपण कोर्समध्ये शिकवल्याच्या पद्धतीनंच असतात, ह्या स्टडीसाठी असतात आणि तुम्ही ह्या लेवल आपल्या बघू शकता. तर हे आपल्या पूर्ण कोर्समध्ये शिकवलं जातं. एवढ्या कमी रिस्कमध्ये स्टॉक ऑप्शन खूप कमी रिस्कमध्ये आपण बनवलेले आहे टेक्निक आणि ते अतिशय चांगलं वर्क करतं आणि हे आपल्या येणाऱ्या बॅचमध्ये तुम्हाला शिकता येईल. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते, त्याचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. जर बाजूला नंबर आहे त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता आणि जर आपण व्हिडिओ बघून जर तुम्हाला प्रॉफिट होत असेल तर तुम्ही जरूर आपला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून आपला व्हिडिओ बनताच तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.